नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी तहसीलदार चाळीसगाव. आज ॲग्रीस्टॅक योजनेच्या संदर्भात शेतकऱ्यांचं जे रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनाने ॲग्रीस्टॅक या संकल्पनेच्या माध्यमातून ज्याप्रमाणे आपला युनिक I D जसा आधार क्रमांक प्रत्येकाला आहे तसाच आधार क्रमांक प्रत्येक शेतकऱ्याचा नोंदवण्याची ही मोहीम सुरू केलेली आहे. त्यासाठी मी आज खेडगाव या गावी आलेलो आहोत. तर सर्व सी एस सी केंद्र चालक जे आहेत ते त्यांच्या माध्यमातून आणि आमचे सर्व तलाठी, क्षेत्रीय का सर्व अधिकारी जे त्याच्यामध्ये कृषी सहाय्यक आहेत, ग्रामसेवक आहेत, या सर्वांनी मिळून आणि गावकऱ्यांनी एकत्रित येऊन आपल्याला हे सर्व रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. यामध्ये ज्या काही यापुढील कृषी विभागामार्फतच्या योजना असतील किंवा महसूल विभागाच्या ज्या योजना असतील त्या सर्व शेतकऱ्यांना योजनेचा जो लाभ असणार आहे तो या ॲग्रीस्टॅकच्या उपक्रमाच्या माध्यमातूनच मिळणार आहे. थोडक्यात ज्याप्रमाणे तुमचा बारा क्रमांकाचा आधार क्रमांक आहे त्याच्यावर आपल्या सर्व डिटेल्स असतात, त्याचप्रमाणे एकदा शेतकऱ्याचा हा रजिस्ट्रेशन जेव्हा होईल ॲग्रीस्टॅकचा त्यावेळेला त्या शेतकऱ्याच्या नावावर असलेले सर्व गट, त्याच्यातले सर्व पिकं, त्याच्या पीक विमा, त्यानंतर दुष्काळी अनुदान असेल किंवा वेळोवेळी ज्या शासनाच्या विविध योजना असतील त्या सर्व योजनांचं जे काम आहे ते त्याच्यामध्ये रजिस्टर होणार आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना मी नम्रपणे विनंती करतो की आपण आपल्या गावामध्ये असलेल्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन आपला आधार क्रमांक आपल्या त्या एस सी एस सी केंद्र चालकाला दाखवायचा आहे. त्याच्यामध्ये फक्त ओ टी पी येईल, तो ओ टी पी मात्र त्या मोबाईल आधार क्रमांकाला जो काही मोबाईल नंबर तुमचा अटॅच केलेला असेल तो मोबाईल सोबत ठेवावा आणि त्या सी एस सी केंद्र चालकाला तुम्ही अगदी बिनधास्तपणे तो ओ टी पी द्या. तुमचं फार्मर रजिस्ट्रेशन पूर्ण होईल आणि त्यानंतर शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घ्यायला आपण त्यावेळेला आपण त्यावेळेला त्या सर्व लाभ तुम्हाला मिळतील. तर सर्वांना विनंती आहे की आपण याचा लाभ घ्यावा. त्यासाठी हे सगळं सुलभ व्हावं. शेतकऱ्यांना बऱ्याच वेळेला त्यांचे गट क्रमांक निश्चित सांगता येत नाहीत, तर याच्या दृष्टीने सुद्धा आम्ही सर्व सी एस सी केंद्र चालकांना तलाठ्यांकडचे शेतकऱ्यांची नावं आणि गट नंबर यांच्या याद्यासुद्धा आम्ही दिलेल्या आहेत. तर फक्त आधार कार्ड घेऊन आपण फक्त सी एस सी केंद्रामध्ये जावं. याला व्यापक प्रसिद्धी गावातील सरपंच, पोलीस पाटील यांनी व्यापक प्रसिद्धी द्यावी आणि सर्व शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन करून घ्यावं ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
सर्वांचे.